आझाद मैदानात जाऊयात. या आझाद मैदानामध्ये गेल्या 4 दिवसांपासून manoj jarange उपोषणासाठी बसलेले आहेत. त्या आझाद मैदानामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे तीही आपण पाहूया. या अपडेट संदर्भात प्रशांत बढे यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊयात. प्रशांत, आता केवळ आझाद मैदानातच आंदोलकांना थांबण्यास परवानगी देण्यात आलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानातलं आजचं चित्र काय आहे?
आज जर सकाळी पहाटेपासून बघितलं तर आझाद मैदानामध्ये हळूहळू आंदोलक जमायला सुरुवात झाली होती आणि आता जर आपण बघितलं तर आझाद मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत ते आलेले आहेत. आणि जर आपण बघितलं तर या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या फोटोचे दोन मोठे झेंडे आणण्यात आले आहेत आणि हलगी वाजवून आता सकाळपासूनच या ठिकाणी जल्लोष केला जातो आहे. घोषणा ज्या आहेत जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ दिल्या जात आहेत आणि एकूणच या हलगीच्या तालावर आंदोलक जे आहेत ते इथे आपल्याला नाचताना पाहायला मिळत आहे आणि जरांगे पाटील यांच्या नावाच्या घोषणा या ठिकाणी आझाद मैदानात दिल्या जात आहेत. आणि अगदी सकाळी मोठ्या प्रमाणात आंदोलक आहेत त्या आझाद मैदानात दाखल झालेले आहेत, कारण आजूबाजूच्या परिसरामध्ये आता आंदोलकांना थांबता येणार नाहीये आणि आझाद मैदानामध्ये जो नवा मंडप बनवण्यात आलेला आहे तिथे आता हे आंदोलक जे आहेत ते जमलेले आहेत.
ठीक आहे, त्यामुळे आज दिवसभर आझाद मैदानात काय घडतंय याकडे आपलं लक्ष असेल. प्रशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.